बोरगावात अमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती रॅली आणि पथनाट्याचं आयोजन. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथील जागतिक अमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त परशुराम नाईक विद्यालय आणि पोलीस स्टेशन बोरगाव मंजू यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत पथनाट्याद्वारे समाज प्रबोधन करण्यात आले. रॅलीची सुरुवात परशुराम नाईक विद्यालयातून करण्यात आली. यावेळी ठाणेदार अनिल गोपाळ, मुख्याध्यापक तथा प्राचार्य मनोज आगरकर आणि पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर लांडे यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीला प्रारंभ केला. या रॅलीमध्ये एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी तसेच प्राध्यापक वासुदेव डांगे यांच्या नेतृत्वाखाली प्रभावी पथनाट्य सादर करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश भड यांनी केले. पथनाट्याचा प्रयोग गावातील प्रमुख ठिकाणी करण्यात आले, ज्यामध्ये गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वर्ग तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ठाणेदार अनिल गोपाळ, प्राचार्य मनोज आगरकर, उपमुख्याध्यापक गजानन पोहनकर, पर्यवेक्षक शंकर भदे आणि प्राचार्य प्रणाली अंबर्ते यांचं मार्गदर्शन लाभले. प्राध्यापक गजानन कंकाळ, प्राध्यापक आशिष बोरोडे, विक्रमसिंह पवार, पंकज किडे, वैशाली राय, संदीप मनवर, प्राध्यापक शिवाजी बारसकर, प्राध्यापक रेश्मा कुरेकर, श्रीकृष्ण बागडे, कैलास गोवर्धने, सय्यद उमेर, सय्यद नाजिम, विकी बागडे व पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी कार्यक्रमात मोलाचं सहकार्य केले.